नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय मराठी, कविता क्रमांक 19, आगगाडी. मुलांनो, तुम्हाला तर माहितीच असेल हे चित्र कशाचं आहे? आगगाडीचं आहे, बरोबर ना? तुम्हाला आवडतं ना ट्रेनमध्ये जायला, आगगाडीमध्ये जायला? खूप आनंदित असतात ना तुम्ही ट्रेनमधून प्रवास करायला? तर मुलांनो, तुमचं पान क्रमांक 23 तुम्ही काढू शकतात आणि कविता क्रमांक 19 आगगाडी, आणि ह्या कवितेचे लेखक आहे शंकर विटणकर. मुलांनो, या गाडीमध्ये जी आगगाडी आपल्याला दिलेली आहे ती कशी आहे? आत्ताच्या काळामध्ये ती आपल्याला बघायला भेटतं का? नाही, कारण ह्या आगगाडीला, इंग्लिशमध्ये पूर्वीच्या काळात इंजिन असे म्हणत. आता तर नवीन प्रकार आलेले आहेत, जसे की ट्रेन आलेले आहेत, लोकल ट्रेन, परत मेल आलेले आहेत, मेट्रो आलेले आहेत, खूप असे प्रकार ट्रेनमध्ये आलेले आहेत, पण हे खूप जुन्या काळातली आहे. तर शंकर विटणकर ह्या लेखकांनी आपल्याला या कवितेमध्ये काय मजा आहे, या आगगाडीची काय मजा आहे ती घ्यायला सांगितलेली आहे. आणि ही आगगाडी कशी चालते, कशी धावते, कुठे कुठे फिरवते, कुठे कुठे पोचवते, तिला कशाची भीती वाटते का, की तिला कोण टाटा वगैरे करते का, बाय बाय वगैरे करते का, ह्याचं सगळं वर्णन आपल्याला ह्या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. तर आपण ही आता कविता पहिला ऐकणार आहोत, मी वाचणार आहे, तुम्ही ऐकून घ्या आणि त्यानंतर ह्या कवितेमध्ये काय मजा आहे ती आपल्याला शंकर विटणकर यांनी सांगितलेली आहे, ती आपण त्याची मजा नंतर घेऊया. ठीक आहे, ऐका व म्हणा. जुगजुग गाडी घरांची माळ, चालती फिरती अजब चाळ, धावत जाते गावोगाव, हुंदट फिरते गावनगाव, पाऊस वाऱ्याची नसे भीती, वाटेत वादळ असो किती, तिला न अडवी नदी पहाड, टाटा म्हणते झाडन झाड, छंद म्हणा की उद्योग खरा, सर्वांना पोचवी घराघरा. आता मी तर ही कविता वाचलेली आहे. आता तुम्हाला मी थोडक्यात एक एक पॅरेग्राफमध्ये याचा काय अर्थ सांगितलेला आहे ते तुम्हाला मी सांगते. ठीक आहे. जुगजुग गाडी घरांची माळ, चालती फिरती अजब चाळ. आता मुलांना तुम्हाला पण माहिती असेल, तुम्ही लहान असलेले असतात तेव्हा तुम्ही खेळतात ना हा खेळ, जुगजुग गाडी जुगजुग गाडी असे खेळतात ना. तसेच ह्या कवितेमध्ये आपल्याला लेखकाने सांगितले आहे की जुगजुग जी गाडी जी आहे ती घरांच्या माळीसारखी आहे, चालती फिरते अजब चाल. आता ही जी आगगाडी आहे ती सरळ मार्गाने नाही चालत, ती आडवी पण जाते, टर्न पण घेते, ती कशी तरी टर्न लेफ्ट पण घेते, उजव्या हाताने, डाव्या बाजूने, ती सरळच चालत नाही आहे, तिला टर्न घ्यायला लागतं की नाही? ती ती अजब चालती फिरती, अजब चाल तिची असते, खूप फास्ट पण असते, खूप वेगाने ती चालत असते. धावत जाते गावोगाव, हुंदट फिरते गावनगाव. म्हणजे काय, ती खूप वेगाने, ती खूप फास्ट धावते ना, म्हणजे जो ड्रायव्हर, जो मालक असतो, जो ड्रायव्हर असतो त्या गाडीचा, तो त्याला कंट्रोल करत असतो, बरोबर ना? तर ती धावत जाते गावोगाव. म्हणजे आता आपल्याला एखादी कुठे जायचं असेल तर आपल्याला खूप लांबचा प्रवास करायचा असेल तर आपण ट्रेनने जातो, बरोबर ना? तर ती गावोगाव पोचवते सगळ्यांना, खूप खूप फास्टमध्ये, खूप वेगाने ती सगळ्यांना गावामध्ये पोचवते, शहरामध्ये पोचवते. त्यानंतर आहे, आता बघा, त्यानंतर काय असतं की गाडी जेव्हा पोचवते आपल्या गावामध्ये, जेव्हा पोचवते तेव्हा आपण पण खुश असतो ना. आपण घरी गेल्यावर, आपल्या नातेवाईकांकडे गेल्यावर आपण सांगतो ना, मी ट्रेनमधून आलो, माझ्या मम्मी पप्पाने मला ट्रेनमध्ये आणलं, आगगाडीमध्ये आणलं, असं आपण आपला आनंद व्यक्त करतो ना मुलांना. त्यानंतर पाऊस वाऱ्याची नसे भीती, वाटेत वादळ असो किती. म्हणजेच काय, ती कितीही पाऊस असला, कितीही वादळ असलं, कितीही वारा असला तर ती थांबत नाही, तिला कशाचीच भीती नसते. तिला ना अडवी नदी पहाट, टाटा म्हणते झाडन झाड. छंद म्हणा की उद्योग खरा, सर्वांना पोचवी घराघरा. म्हणजेच काय, तिला कशाचीच भीती नसते, कितीही पाऊस पडू दे, कितीही वारा असू दे, कितीही वादळ येऊ दे, पण ती घाबरत नाही. ती तिच्या मार्गाने सरळ चालत असते. जिकडे तिला माणसांना पोचवायचं असते ती बरोबर त्या माणसांना पोचवते. म्हणजेच आता तिला नदी पहाटचं पण तिला भीती नाहीये, बरोबर ना? कितीही पाऊस असला, कितीही वादळ असलं, पण तिला कशाचीच भीती नाही. तिला नदी पहाट, कितीही डोंगर असू दे किंवा किती नद्या असू दे, तिला त्याची पण भीती वाटत नाही. तर ती सरळ चालत असते, कारण तिला जे प्रवासी बसलेले आहेत त्यांना पोचवायचं असते, म्हणून ती चालत असते. ती कोणालाच घाबरत नसे. आणि तिला झाडपान हे काय म्हणतात, शंकर विटणकर यांनी आपल्याला काय सांगितलेले आहे कवितेमध्ये की तिला झाड जी आहेत ना ते तिला टाटा म्हणतात. टाटा म्हणतात म्हणजे बाय बाय करतात तिला, कारण ती त्यांच्या समोरून जात आहे ना, म्हणून ते झाडे त्यांना त्या आगगाडीला टाटा म्हणत आहे. छंद म्हणा की उद्योग खरा, सर्वांना पोचवी घराघरा. म्हणजेच मुलांनो, आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला कुठे जायचं आहे, बोरिवलीला जायचं आहे, चर्चगेटला जायचं आहे किंवा नालासोपाराला जायचं आहे. तर ते ट्रेनमध्ये आपण बसल्यावर आपण सांगतो, आपल्याला जेव्हा स्टेशन आहे तेव्हा माहीत पडतं की आपल्याला कुठे जायचं आहे. तसेच ही आगगाडी आपल्याला आपल्या घरोघरी पोचवते आणि सुखरूप पोचवते. तर मुलांना, माझी खात्री आहे की तुम्हाला समजलंच असेल ही कविता, बरोबर ना? धन्यवाद.